नमस्कार एम के न्यूज मध्ये सर्वांचे स्वागत आहे सिंहगडावर आपला मावळाची स्वच्छता मोहीम खासदार निलेश लंके यांच्या पुढाकाराने शेकडो शिवभक्तांचा सहभाग पुणे प्रतिनिधी सिंहगड किल्ल्यावर आपला गड आपली जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत भव्य स्वच्छता आणि संवर्धन मोहीम राबवण्यात आली खासदार निलेश लंके यांच्या पुढाकारातून आयोजित या मोहिमेत राज्यातील विविध जिल्ह्यातून आलेल्या शेकडो शिवभक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला गडकिल्ल्यांचे संवर्धन ही आपली जबाबदारी आहे मी खासदार म्हणून नव्हे तर शिवरायांचा तानाजी समाधी स्थळावर जिजाऊ वंदना आणि संवर्धन प्रतिज्ञेनंतर मोहिमेला सुरुवात झाली त्यानंतर गडावरील एकवीस पथकांनी एकाच वेळी विविध ठिकाणांची स्वच्छता केली कल्याण दरवाजा पुणे दरवाजा पुरुष भाले किल्ला राजाराम महाराज समाधी परिसर तानाजी मालुसरे समाधी परिसर अशा प्रमुख ठिकाणी प्लास्टिक काच गवत काढण्यात आले पायवाटा खुला करण्यात आल्या या मोहिमेत माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप राष्ट्रवादी काँग्रेस खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष व माजी नगरसेवक काकासाहेब चव्हाण पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या इंगळे सुरेखाताई दमिष्टे इतिहास संशोधक डॉ नंदकिशोर मते पंचायत समितीचे माजी सदस्य दत्ता जोरकर तसेच पद्माकर लायगुडे निलेश द मिस्टेक दीपक अनिकेत चव्हाण वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली पाटील परिमंडळ अधिकारी समाधान पाटील वनरक्षक बळीराम वायकर सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब इंगळे आपला मावळा संघटनेचे अध्यक्ष रामेश्वर निमसे यांसह नगर सातारा सांगली आणि पुण्यातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वयंसेवक व सहभागींची संपूर्ण व्यवस्था धारेश्वर विद्या आणि क्रीडा प्रतिष्ठानचे कार्यकारी अध्यक्ष अनिकेत चव्हाण यांनी केली भोजनाची व्यवस्था दीपक गोरे बुद्रुक येथील धर्माजी बाबा मंदिर परिसरात केली आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यांपासून दर महिन्याच्या एका रविवारी विविध किल्ल्यांवर स्वच्छता आणि संवर्धन मोहिमे राबवण्यात आली आहे तसेच शिवनेरी रायरेश्वर बुधरगड धर्मवीरगड तिकोना येथे यापूर्वी अशीच मोहीम पार पाडण्यात आली प्रतिनिधी महेश कांबळे रोज खासदार म्हणून फिरण्यात आणि छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून फिरण्यात जो आनंद आहे तो कशाचाच आनंद नाही आम्ही ज्यावेळेस गडावर पहिली पायरी गडाची चढतो त्यावेळेस एक वेगळा आनंद असतो आणि मावळा म्हणून त्या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा प्रेरणा त्या ठिकाणी मिळते आणि आम्ही या भागातली स्वच्छता असू किंवा थोड्याफार प्रमाणात संवर्धन करण्याचं काम करत असतो महिला सुरक्षेचा प्रश्न मोठा दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे सुशासन आहे खूप कडक आज छत्रपती शिवरायांच्या शासनाची गरज आहे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये महिलांवर अत्याचार करणाऱ्याला कठोरात कठोर म्हणण्यापेक्षा त्याचे हातकलम केलेला इतिहास आपण पाहिलेला आहे आज त्या शा प्रशासनाची गरज आहे म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये जे प्रशासन होतं त्या प्रशासनाची आज गरज आहे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला साक्ष ठेवून असं प्रशासन काम केलं पाहिजे तुम्ही या मोहिमांमधन कुठेतरी एक वेगळा संदेश द्यायचा प्रयत्न करताय का सगळ्यांना एकत्र तुम्ही शिवाजी महाराजांची आठवण जागरूक करून सगळ्यात महत्वाचं आपला देश जगाच्या पाठीवर प्रगतीपातावर जायचा असेल छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे राहिले पाहिजेत आज तुम्ही पाहिलं असेल राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये किंवा व्यक्तिगत शुभ कार्यामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं जातं पण त्या छत्रपती शिवरायांच्या विचारांचा विसर आपल्याला पडलेला पाहत आपण पाहत आहोत जर तो छत्रपती शिवरायांचा विचार अखंडितपणे ठेवायचा असेल तर हे गड किल्ले आबाधित राहिले पाहिजे हे गडकिल्ले सुसज्ज अवस्थेमध्ये राहिले पाहिजे हे गड किल्ले आपल्या सर्वांसाठी ऊर्जा ऊर्जास्त्रोते आणि इतिहासाला साक्षी ठेवणारे हे गड गडकोट किल्ले आहेत त्यामुळे हे गडकिल्ले आबाधित जर राहिले तर चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येकाच्या मनामनातपर्यंत राहतील गोष्टी आज या छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाचा सरकारला विसर पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे हे सरकार छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतं राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो पण ह्या गडकिल्ल्यांची दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे त्या गडकिल्ल्यांकड त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे पण शेवट ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपणसुद्धा कुठंतरी आपलं कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे म्हणून आम्ही महिन्याच्या प्रत्येक एक एका रविवारी एका गडावर जायचं स्वच्छता करायची त्या ठिकाणी वृक्षारोपण करायचं हे सगळे कामं आम्ही दिवसभर करत असतो कारण आपण कृती केलं पाहिजे आपण एक पाऊल पुढं टाकल्यानंतर अनेक शिव मावळेसुद्धा यामध्ये मोहिमेमध्ये सहभागी होतात हे सगळ्यात महत्त्वाचं असतं पण राज्य सरकारने केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे आणि हे गड किल्ल्यांची अवस्था चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे मी मागची मोहीम ज्यावेळेस भुदरगडला मोहीम राबवली मला माझ्या मनाला आजही त्या वेदना जाणवतात त्या ठिकाणी जगदंबा मातेचं मंदिर आहे त्या मंदिराची अवस्था आहे त्या मंदिरावर छेदच राहिलेलं नाही वर छत जे असतं ते छेद राहिलेलं नाही त्यामुळं ती माझी जगदंबा मा मातेची मूर्ती आज उन्हाचं पावसाचं त्या ठिकाणी उघड्यावर आहे मी त्या संबंधित विभागाला पुरातत्व विभाग असो वनीकरण विभाग असू किंवा फॉरेस्ट विभागाला पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे लवकरात लवकर त्या मंदिराची दुरावस्था करा आणि ते मंदिरा प्रथमदर्शी आहे त्या मंदिरावर कमीत कमी शेड तरी भक्कमपणे मारलं पाहिजे अन्यथा जर तुमच्याकडून कारवाई होणार नसेल तर हे सगळे कायदे मोडून मी त्या गडावर जाऊन मी स्वतः त्या ठिकाणी त्या मंदिरावर वर एक चांगल्या पद्धतीचं शेड मारण्याचं काम करणार आहे जर माझी महाराष्ट्रामध्ये मा अखंड हिंदुस्तान म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या हिंदुस्थानकडं पाहतो आपण त्या हिंदुस्थानामध्ये दे जर देवदेवतांच्या बाबत जर अशा पद्धतीने होत असेल तर आपण कुठंतरी कमी पडतो ही सुद्धा भावना त्यामध्ये निर्माण होती त्यामुळं आपणसुद्धा हे सगळे नियम मोडून ह्या गोष्टी केल्या पाहिजे तरच हे सरकार हे सर्व विभाग जागे होतील मौसम मस्ति मध्ये रमते मन निसर्गत नन्दनवन साई बन मौस मस्ति मध्ये रमते मन निसर्गक नन्दनवन सा बना सा बना सु लुटु खाडिवा